नमस्कार, मी आलेलो आहे गाडी सर्व्हिसिंग करायला. ॲक्च्युली गाडी का सर्व्हिसिंग करायची वेळ आली तुम्हाला दाखवतो मी. आणि पार्किंगला लावली होती, याची सगळी खोपडी फुटली. आता ही नवीन टाकायची वेळ आली. ही फुटलेली खोपडीची अवस्था बघा, म्हणजे पार्किंगला लावणं सुद्धा सेफ नाही आहे. हे असली अवस्था झाली. हे सगळं आता केबल ती सगळं तुटलंय. आता काय काय डॅमेज आहेत आपले? होय, काय काय डॅमेज आहे नेमकं?
हम्म. सगळं डॅमेज झालं.
हा,
बॅटरी फारच वीक झाली, चार्जिंगला देऊ खोलून.
चार्जिंगला काय
बॅटरी वीक झालेली आहे.
सरक हो काय सगळं गाडी याला म्हणतात गाडी सगळं उद्ध्वस्त करणं, सगळी मोकळी मोकळी करून टाकणार आता ही. का तुमचं होच तर होऊन जाईल ना
जरा चेक करून आणू करून. चार्जिंग लावा तिकडं.
पुढं?
हो, बॅटरी वाली.
ते तुम्ही लावा ना आता, मला थोडी ओळख येते.
गिअर लावून तुझ्या.
तर ही असली अवस्था आहे, बॅटरी बी असते इथं. ते काय होतं, रात्रीचं लाईट व्यवस्थित दिसत नाही. हो का, एक एक सांगायला लागले, बटन बदलायची वेळ आली. अजून काय करायचं? हा, नवीन नवीन गाडी दवाखान्यात आला माणूस, म्हणजे या अंगातली बॉडी जशी स्कॅन केलं काही ना काही निघणारच आहे. तसं दवाखान्यात आली की गाडी काहीतरी निघत आहे. ऑइल कमी, बटन खराब आहे, ही बी खराब आहे, वर जायचं
खरं.
असं वळच बटन टाकले तो काही खराब म्हणजे चला ऍडजस्ट करतो मी.
चालू चांगलं.
हा नाही गरज. हे असलंय बोर्डेंचं आहे, बाळासाहेब बोर्डे हे शोरूम, सर्व्हिसिंग सेंटर आहे पूर्ण श्रीगोंदा तालुक्यात आहे, बाजारपेठ आहे डेंबावरती वरती आल्यानंतर. ही माझी गाडी, नवीन गाडी सुद्धा एवढा खर्च काढत नाही, एवढी गाडी कायम खर्च काढी ती. तर चला नाईलाज आहे, करावं लागतं. सर्व्हिसिंग बी करावं म्हणतोय. होय, सर्व्हिसिंग करायला किती वेळ लागेल?
सर्व्हिसिंग करायचं अर्धा तास लागेल.
बरं, सर्व्हिसिंग बी करावं म्हणतोय. तर आता ही सगळं काही शोरूम, कोणाला काय बॉडी गाडीचं पार्टचं काय प्रॉब्लेम आले तर इथे येऊन घेऊन जाऊ शकता. सुविधा नाही आहे, माझी गाडी तिथे रिपेअरिंगला लावल्यामुळे त्यांची मी घेऊन चाललोय. ॲक्च्युली अशी सुविधा नाही कुठं, मी आपला जर ओळखी खातर आमचे संबंध चांगले आहेत, आमचे नातेवाईक आहेत म्हणून मी घेऊन चाललोय. ही त्यांची हिरो गाडी. आलेलो आहे गाडी नेण्यासाठी. गाडीचं बरंच काम निघालं होतं, सर्व्हिसिंग केली. तर काय काय झालं बघू. झाली गाडी, काय काय केलं तर सांग मला.
हा. सर्व्हिसिंग.
सर्व्हिसिंग करायला टाकली ही मला माहिती, लाईटी टाकल्यात ना, टाकले का?
लाईट खोपडी टाकली, खोपडी सगळी तुटली होती, इंडिकेटर.
हा, चालू झालेत काही?
हा, सगळं चालू केलंय आता, सर्व्हिसिंग टाकाटक झाली गाडी.
मागचं इंडिकेटर
मागलं इंडिकेटर टाकलाय ना एक.
एक टाकलाय का? पुढे एक आणि मागे एक.
हा हा, लाईट टाकली.
बटन टाकलं नवीन?
हा, बटन.
बर, हे ग्रीसिंग केलं का इथं?
हा, ग्रेसिंग सर्व्हिसिंग मध्ये येतच ना ते सगळं.
फुटरेज
फुटरेस्ट टाकला एक इकडे.
बर, अजून
अजून सगळं लायनर.
लाईनर टाकले का?
हा, लायनर सगळं टाक.
ते अं, खाली खालचा ब्रेक आवाज देत होता ते क्लिअर झाला ना ते?
तेच ना मग. हा, एकदम क्लिअर झालं.
हा, कोणतीला
हिला काय काय टाकलंय तो?
बघू ती.
हिला काय काय टाकलंय म्हणे.
तीन हजार रुपये, तेवीसशे रुपये का? ही आमची गाडी. आता हे बिल सगळं ऑनलाईन टाकतो बिला.
हा.